लागते एक एक्स्ट्रा.
नाही मॅडम मला मारते किती मग मग चड्डी घालून घेऊन यायचं शाळेत परत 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 घरी घेऊन जायचं, परत घरी परत घरी घेऊन जायचं, परत घरी, परत घरी घेऊन जायचं, परत घरी.
हॅलो, नमस्ते. हॅलो, नमस्कार. आजची लाईव्ह आपण मराठीमध्ये कंटिन्यू करणार आहोत. बस दहा मिनिटासाठी मी लाईव्ह कनेक्ट केलेली आहे. म्हटलं चला आज एकही व्हिडिओ मी केलेला नाही आहे. आज सकाळपासून उठले तर बस तर फक्त घरातली कामं आणि मुलं ह्यामध्येच मी आजचा वेळ घातलेला आहे.
एवढं एवढंच पाणी.
आज अजिबात मी यूट्यूबचं काहीही काम माझं केलेलं नाही. तर बघेन आता. म्हणूनच म्हटलं चला आता मिस्टर येण्याची पण वेळ झालेली आहे, पण एक दहा पंधरा मिनिट त्यांना वेळ लागतो. म्हटलं चला लाईव्ह थोडा वेळ कनेक्ट करेन.
करते.
आणि हाच विषय मला सांगायचा आहे की बघा ना, आज मी अगदीच काहीही वर्क केलं नाही. मी वर्क करते यूट्यूबचं, जेवढं काही मला वेळ मिळेल तेवढा मी वर्क करण्याचा प्रयत्न करते.
माझे मॅडम मारते.
पण जर आपण नाही जरी केलं ना, घरातली कामं आणि मुलं ह्यामध्ये जरी वेळ घातला नुसता ना,
दे दे ठेव ठेव, मला चढायला दे ठेव.
तरी तो जो रिकामा वेळ असतो ना, जो काही मिळतो ना, तो आपण बस मोबाईल यूज करण्यामध्येच घालत असतो. आणि त्यामुळे काय होतं, एक वेगळ्याच आपण एक तर टी व्ही बघण्यामध्ये घालणार किंवा एक तर मोबाईल बघणार आपण.
लेसन देतो.
आणि म्हणजे आपलं ज्यांना ज्यांना आपलं स्वतःचं करिअर करायचं आहे त्यांच्यासाठी मी बोलते की काय होतं, आपण असं जर टाईमपास केला ना तर आपण ना अजूनच जास्त निराश होतो.
मॅडम पाठवते. मी जाते पूर्ण. थांब, याच्यात सगळं पेन्सिल इरेजर,
माझ्यासोबत तर ही गोष्ट फारच जास्त होते. ज्याही दिवशी मी काम करत नाही ना, जसं की म मला यूट्यूब क्रिएटर व्हायचं आहे आणि ह्यासाठी ज्या दिवशी मी वर्क करत नाही, काहीही काम करत नाही ना, त्या दिवशी मला इतकं डिमोटिवेट झाल्यासारखं वाटतं, अगदी निराश झाल्यासारखं वाटतं की आज मी काहीही वर्क केलं नाही, आजचा जो वेळ आहे तो मी असाच फुकट घातलेला आहे, किंवा आजचा जो मला थोडा टाईम भेटला तो मी टी व्ही बघण्यात घातलेला आहे, मी काहीच काम केलं नाही आज माझं, माझ्या करिअरसाठी जे योग्य आहे किंवा ज्या गोष्टी मला फॉलो कराव्या लागतील ते मी केलेलं नाही, असं जेव्हा वाटतं ना तेव्हा अगदी खूप वेगळं डिमोटिवेट झाल्यासारखं वाटतं.
मी जातो पूर्ण. थांब, मी तुझी बॅग घालते. माझ्या मॅडम मला गाडी घेऊन या. गाडी ड्रेस नाही ते मी जातो गाडी गाडी घेऊन नका. गाडी घेऊन जायचं.
तर असं तुमच्यासोबतही होतं का? जे काही जर कोणी स्टुडंट असतील किंवा कोणी जॉब करत असेल, कोणी काय करत असेल, तर खरंच असं होतं का की मलाच होतं असं?
अरे ना, गाडी घेऊन येतो वापस.
<laughs> शेड्यूल आपलं ब्रेक झालं ना, एक शेड्यूल असतो बघा, आपण काहीतरी करत असतो ना तेव्हा आपलं एक प्रॉपर शेड्यूल असतं, ते शेड्यूल आपण पूर्ण करत असतो.
बरं नाही, गाडी थोड्या वेळाने घेऊन येतो. मग तेव्हा घेऊन येतो गाडी.
म्हणजे जर आपण एखादी स्टुडंट असू तर स्टुडंटचा रोल काय असणार की अभ्यास करणे, कॉलेजला जाणे, शाळेमध्ये जाणे, अभ्यास करणे हे रोल असतं.
तुला पेन पण देतो. हा,
हाऊसवाईफ असेल तर तिचं घरचं सगळं मॅनेज करणं, मुलांना सांभाळणं हे रोल असतं.
इरेजर इरेजर
तर अशा प्रकारे असतं. तर आज आज ना असाच टाईम मी घातलेला आहे, काहीही मी शॉर्ट्स व्हिडिओ क्रिएट केले नाही.
दे ना.
तर मला ना मग वेगळंच असं वाटत होतं की आजचा टाईम मी असाच वेस्ट घातला.
त्याच्यात नको हा. त्याच्यात तिले तिले
बघा ना, एक एक मिनिट ना किती महत्त्वाचा असतो. आपण जो वेळातला वेळ काढून आपल्या ह्याच्यासाठी काम करतो ते किती महत्त्वाचं असतं बघा. तर असं होतं माझ्यासोबत, तर असंच होतं. <laughs> आज मराठीमध्ये मी लाईव्ह कंटिन्यू करत आहे. आठ जण बघत आहेत, पण कोणाचंही कमेंट आलेलं नाही. जर मराठी माझी समजत नसेल तर सांगा मला, मी नक्कीच थोडा हिंदीमध्ये कंटिन्यू करेन. बस यासाठीच
काकी, इलेजर इलेजर
इरेजर ना आहे त्याच्यामध्ये.
इलेजर मग खोडतो कशाने?
नाही खोडतो तो. आज एकही वर्क केलं नाही. तर बघा, म्हणजे सांगायचा ह्या लाईव्हचा हाच उद्देश आहे की आपण काही नाही केलं तरीसुद्धा वेळ हा वेळ हा जाणारच आहे. त्यासाठी आहे ना, जो वेळ आपल्याला सगळं मॅनेज करून, एक हाऊसवाईफ जर असाल तर सगळं मॅनेज करून त्यातला तुम्हाला थोडा जरी वेळ मिळाला ना तरी तो तुम्ही तुम्हाला स्वतःला स्वतःमध्ये काय इम्प्रूव्हमेंट करता येईल किंवा काय नवीन शिकता येईल यामध्ये आपण इन्व्हेस्ट करायला हवा.
टोपी पण दे. मला थंडी लागते. टोपी दे, टोपी पण
उगाच वेस्ट करण्यासा वेस्ट करण्यापेक्षा आपण तो कुठं आपल्याला तो कामी लावता येईल ह्याचा विचार करायला हवा. तर मी तर माझा कोणताच वेळ मी असाच घालत नाही. मी काही ना काही नक्कीच करत असते.
मला थांब.
काही ना काही माझं चालूच असतं. एक तर मी स्टडी करते किंवा मोबाईलचं वर्क करते.
मग हे चड्डी दे.
म्हणजे माझ्या शेड्यूलच्या व्यतिरिक्त सांगते मी.
नको, ही वाली ठेव,
माझं शेड्यूल म्हणाल तर मी एक हाऊसवाईफ आहे, त्यामुळे घरातली सगळी कामं आवरणे, मुलांकडे लक्ष देणे, त्याचबरोबर मला एक क्रिएटर व्हायचं आहे, त्यामुळे मग माझं मोबाईलचं वर्कसाठी मला आधीच माझं बनवून ठेवावं लागतं.
ही वाली. बेल्ट देऊ. नको मध्ये
म्हणजे काय म्हणतात ना, आपण रेंगाळत रेंगाळत मी कामं नाही करू शकत. आणि ज्या दिवशी मी रेंगाळत रेंगाळत कामं करते की चला होऊ दे दमादमानं, होऊ दे दमादमानं, आणि मध्येच आपण काय करतो, त्यामुळे काय होतं, कामं अगदी अशी रेंगाळत होतात आणि पूर्ण टाईम ना असं तुम्हाला कळणारही नाही, अगदी पटापट टाईम निघून जातो.
घालायचं आहे रे.
आणि जो काही फ्री टाईम असतो ना तो आपण असाच वेस्ट करून टाकत असतो. तर ज्या दिवशी मी काहीही यूट्यूबचं काम करत नाही त्या दिवशी मला नक्कीच या गोष्टीचा अनुभव होतो की तू काही वेळेचा उपयोग नाही जरी केलास ना तरी वेळ तुझ्यासाठी थांबणार नाही आहे. ह्या गोष्टीचा मला अनुभव होतो त्या दिवशी की तुझा वेळ असाच निघून जाणार आहे. तू जर तुला जर काही बनायचं आहे तर नक्कीच तू तुझं शेड्यूल पूर्ण कर, मिळालेल्या वेळात तुझं काम कर.
काकी, काकी, फॅन बंद करा ना.
<laughs> हे खूपच महत्त्वाचं आहे.
काकी, फॅन.
<laughs> मी बोलते मराठीत, बहुतेक मला वाटतंय कोणालाही माझी मराठी समजलेली नाही आहे. चला ठीक आहे, काही हरकत नाही. बस मी हीच गोष्ट मला सांगायची होती की काही जर बनायचं असेल, काही जर व्हायचं असेल, आयुष्यात पुढे जायचं असेल ना, तर आपलं रेग्युलरचं शेड्यूल पूर्ण करून जो काही वेळ मिळतो ना, त्या वेळेमध्ये आपल्या स्वप्नासाठी नक्कीच नेहमी नेहमी तुम्ही मोटिवेट राहा. एकही दिवस तुम्ही असं आळस केला ना, आळस एक दिवस आळस म्हणतात ना की चांगल्या गोष्टींची सवय लागायला फार वेळ लागतो, पण वाईट गोष्टी ह्या लगेच आपल्याला सवयी, वाईट सवयी ह्या लगेच लागतात. तसंच असतं. एक गोष्ट सांगायची म्हटलं तर बघा, तुम्ही तीन दिवस उशिरा उठून बघा, चौथ्या दिवशी तुम्हाला जाग येणार नाही लवकर, असं होत असतं. म्हणजे बघा ना, अशी गोष्ट असते. आणि लवकर उठण्याची सवय लावायला आपल्याला फार टाईम लागतो, पण उशिरापर्यंत झोपा झोपून राहण्यासाठी आपल्याला ती सवय लावायची गरज नसते. वाईट सवयी ह्या लावायची गरज नसते, त्या आपोआप लागत असतात. म्हणून आळशीपणा आपल्यामध्ये नसला पाहिजे. पण माझ्यामध्ये कधी कधी तो येतो असा एखाद दिवस. <laughs> एखाद दिवस रेंगाळ रेंगाळ कामं मी करते आणि त्या दिवशी मला ह्या गोष्टीची जाणीव होते की नाही, आपण असा आळसपणा केला नाही पाहिजे. आपलं रे डेलीचं जे शेड्यूल आहे ते पूर्ण केलं पाहिजे आणि आपल्याला जी गोष्ट करायची आहे ती गोष्ट नियमितपणे आपण केली पाहिजे, तरच आपण पुढे जाऊ शकतो, नाही तर आपण नाही जाऊ शकत. ह्या गोष्टीचा मला नक्कीच त्या दिवशी अनुभव होतो आणि लगेच मग जेव्हा अनुभव होतो लगेच असं जाग आल्यासारखं, चला आता आपण काहीतरी केलं पाहिजे, उठलं पाहिजे आणि चला असं वाटत असतं. तर चला, कोणाला तरी माझी ही गोष्ट जराशी जरी मोटिवेटिंग वाटली तर नक्कीच मला त्याचा आनंद होईल. भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये. एवढीच मला गोष्ट सांगायची होती. कोणाच्याही कमेंट्स काय आलेल्या नाही आहेत, ठीक आहे, काही हरकत नाही. भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, see you, thank you, thank you very much for watching my videos. Okay, take care to all and keep smiling.